मला माझ्या वडिलांना चला अग्नी पण नाही देऊन दिला, पण मला शेवटचं त्यांना बघून सुद्धा तुम्ही नाही दिलं. एवढा राग. कधी न पोस्ट केलेली पत्र मला वडील वारल्यानंतर बहिणीने दिले आणि त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय, गणेश तू चांगला राहा, देवाचं नामस्मरण कर. If you talk about Gauri Sawant, row भी नहीं सकते, कोई कंधा भी ढूंढ नहीं सकते. ती होणारी घुसमट आतमधली आहे बाबा.
की आज तुमची एक स्वतंत्र ओळख आहे, तुमचा सन्मान आहे, तुम्हाला व्यासपीठांवर बोलवलं जातं. संपत्तीतला अधिकार जाऊ द्या, पण तुमच्याशी संबंध ठेवतात आहे घरातले लोक?
नाही, माझे वडील वारले आणि मला आठ दिवसानंतर माझ्या एका भा मावस भावाचा मेसेज आला कंडोलन्स म्हणून. तर मी म्हटलं, नितीन दादा कोणाचं कंडोलन्स? तर दादा वारले. आता आपल्या फॅमिलीमध्ये भरपूर दादा असतात ना, कुठला दादा? तर म्हणाले तुझे वडील वारले. आणि माझं घर आणि गणपतीचं मंदिर पंधरा मिनिटाचं अंतर आहे. मला घरी यायला तीन तास लागले आणि मला ते खरंच मला चा मला सगळं आठवायला लागलं. भवानीपेठ मला आठवायला लागली. दादा मला चतुर्शिंगीला घेऊन जायचे. त्या बुलेट पोलिसांकडे ती बुलेट गाडी असायची काळ्या रंगाची आणि एका हातामध्ये ती लोखंडाची ती होडी, एका हातामध्ये ते चक्र. मला चतुर्शिंगी देवी झाल्यासारखं वाटायला, सगळ्या डोळ्यासमोर फिरत होतं. They did not take a courtesy to call me. You getting my point? म्हणजे मला शेवटचं सुद्धा माझ्या वडिलांना टाटा नाही बोलून दिलं. आप बताइए, ये नाम फेम मैं क्या लेके करूंगी? मला माझ्या वडिलांना चला अग्नी पण नाही देऊन दिला, पण मला शेवटचं त्यांना बघून सुद्धा तुम्ही नाही दिलं. एवढा राग. मग तुम्ही आमच्याकडून अपेक्षा करता की ह्या लोकांनी नीट वागलं पाहिजे. म्हणजे मला कळत नाही की जन्मदात्याला सुद्धा जाताना मैं टाटा भी नाही कर सकी यार. आणि माझ्या वडिलांनी मला पत्र लिहिलेली आहेत. I can show it. म्हणजे माझ्या वडिलांना म्हणजे जेव्हा माझं आता ते कौन बनेगा करोडपती वगैरे सगळं आलं, त्यांना कळायला लागलं की असं तसं आहे. माझ्या वडिलांनी कधी न पोस्ट केलेली पत्र मला वडील वारल्यानंतर बहिणीने दिले आणि त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय, गणेश तू चांगला राहा, देवाचं नामस्मरण कर. I can show it. मी गणपतीपुळ्याला तुझ्या नावाने पैसे देतोय, तुझं प्रारब्ध आहे, समा तू काही करू नको वेडं वाकडं असं की त्यांनी तू जो मार्ग निवडलाय त्याच्यामध्ये चांगला राहा. I have written papers of my dad, the letters, and it is boost for me. But ह्या सगळ्या वर्तुळाच्या पलीकडे जर एकट्या गौरीला जर विचारलं तर शून्य आहे. म्हणजे मगाशी मला एकाने पुस्तक दिलं शून्य, तर मला त्या शून्याचा अर्थ खूप आधी कळलेला आहे. You know, फॅमिलीनी तुमच्याबरोबर केलेला त्रास, लैंगिक अत्याचार म्हणा किंवा तुम्हाला कुठल्या समारंभात न बोलवणं. लोकांच्या समारंभात तर मी अशीच जाते हो टाळ्या वाजवत, शादी आहे ना बच्चे का लाव पैसा लाव. पण मला जेव्हा दुसरं फेसबुक, आता ते फेसबुक एक नवीन नाटक आहे ना मावसमणीच्या मुलीचं, अरे ही एवढी एवढी पोरं एवढी कधी मोठी झाली कळत नाही. Then I feel bad. But if you talk about Gauri Sawant, row भी नहीं सकते, कोई कंधा भी ढूंढ नहीं सकते. ती होणारी घुसमट आतमधली आहे बाबा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.